श्री गुरुदेव दत्त. तुमचे एखादे काम होत नसेल तर एक काम जरूर करावे की एक बेलपत्र, एक शमीपत्र, एक कनेरचे फूल देवादिदेव महादेवाला प्रत्येक प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला जल अर्पण करून समर्पित करायला प्रारंभ करावे. 2 किंवा 3 प्रदोष जातील, देवादिदेव महादेव तुमची झोळी आनंदाने भरून देतील. शिवपुराण कथा सांगते की हाडासंबंधित रोग असेल तर, डोळ्यासंबंधित, डोक्यासंबंधित एखादा रोग असेल तर एक निळ्या कलरचे फूल येते, गोकर्णचे फूल. त्या फुलामध्ये हळद टाकून गुरुवारचा प्रदोष पडल्यावर जो नंदीचा उठलेला पाय असतो त्या पायाला समर्पित करतो, त्यांचे रोग हळूहळू समाप्त व्हायला लागतात. लिंगपुराण सांगते की नंदीश्वर भगवान जवळ जे फूल समर्पित केले जाते ते फूल आणून आपल्या आंघोळीच्या पाण्याच्या बादलीत टाकून स्नानही करू शकता. यामुळे ही जेवढेही हाडांचे रोग असेल त्यामध्ये आराम लागायला प्रारंभ होते. जसे शरीर चालत नसेल, हात सुन्न पडत असेल, मुंग्या येत असेल, पण हा उपाय गुरुवारच्या प्रदोषला करता येतो. प्रदोषच्या दिवशी जर आपल्याला शमीपत्र मिळाले आणि प्रदोष काळामध्ये सायंकाळची वेळ ही वेळ असते ती प्रदोष काळाची असते. 4 प्रदोष 5 प्रदोष करून बघावे की आपले एखादे काम असेल, नोकरीसाठी अप्लाय करत असाल, एखादी समस्या असेल, एखादी तकलीफ असेल, प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळात आपण एक शमीपत्रही घरातील शिवलिंगाला यासाठी आपल्या मंदिरातल्या शिवलिंगाला आपल्याला नाही, आपल्या घरात जे शिवलिंग आहे एक शमीपत्र आपण भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे आणि ती शमीपत्र पत्राला उचलून रात्री 9:15 एक वेळ असते, मुहूर्त असतो, त्यावेळेस आपण आपल्या मनातील गोष्ट भगवान शंकराला सांगत असतो. 9:15 ती शमीपत्र उचलून एखाद्या कागदात किंवा वाटीमध्ये ठेवावे. 4 किंवा 5 प्रदोष ते शमीपत्र आपल्यापाशी ठेवावे आणि ज्या कार्यासाठी जात आहेत ते आपल्या शर्टाच्या वरच्या खिशामध्ये ठेवून घेऊन जावे. आपले ते कार्य सफल होईलच, ते थांबू शकत नाही. शमीपत्रामध्ये एवढे बल असते. 26 प्रदोषचे फळ प्राप्त कसे होते? 24 प्रदोष 12 महिन्याचे आणि अधिक मासचे 2, तर 26 प्रदोषचे फळ एका क्षणात प्राप्त होते. ज्या दिवशी प्रदोष असतो 26 प्रदोषमध्ये कोणताही प्रदोष असेल आणि प्रदोष काळामध्ये आपण आपल्या घरातून जल आणि एका हातात तुपाने भरलेली दिवा घेऊन भगवान शंकराच्या मंदिरात जासाल तर भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि हाताचा स्पर्श जलाधारीवर करून शिवमंदिरात दिवा प्रज्वलित करून देताना तर 26 प्रदोषचे फळ त्या क्षणाला प्राप्त होते.
कोणतेही प्रदोषच्या दिवशी शंकराच्या मंदिरात घरातून जाते वेळेस तुपाने भरलेले मातीचा दिवा घेऊन गेला आणि भगवान शिवाला जल समर्पित करून पार्वतीचे स्पर्श करून दीप प्रज्वलित केले आणि बाबाला विनंती केली तर पूर्ण 26 प्रदोषचे फळ प्राप्त होते. प्रत्येक महिन्यामध्ये प्रदोष पडतो, त्या प्रदोषला जमले तर एक बेलपत्र किंवा 5 बेलपत्र, शमीपत्र, हिरवे मूग कलशामध्ये थोडेसे पाणी घेऊन त्यात एक बेलपत्र, हिरवे मूग, शमीपत्र आणि त्यामध्ये थोडेसे गूळ टाकून भगवान शिवाचे स्मरण करून प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपले एखादे खूप जरुरी काम असेल, खूप दिवसापासून होत नसेल, धन येत नसेल, व्यापार चालत नसेल किंवा एखादी समस्या खूप प्रबल असेल किंवा एखाद्या एक्झामला बसत असाल तर होत नसेल तर प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये ते जल, मूग, शमीपत्र, बेलपत्र आणि गूळ भगवान शंकरावर शिवलिंगावर समर्पित करावे. प्रदोष काळामध्ये प्रदोषच्या दिवशी वडाच्या झाडाखाली दिवा लावावा जातो. लवंगाचे मात्र भोग ठेवल्याने वडाच्या झाडाखाली दिवा लावून एक लोटा जलमध्ये लवंग टाकून अर्पण केल्याने किंवा लवंग ठेवल्याने भगवान बटुकेश्वर महादेवाच्या नावाने ही समर्पित केले तर हे निश्चित आहे की कर्ज कितीही मोठे असेल तरीही ते कर्ज फिटणारच आणि कुठून ना कुठून लक्ष्मीची व्यवस्था महादेव करतीलच. भगवान शंकरावर काळी मिरी का अर्पण केली जाते? काळी तीळ का अर्पण केले जाते? केवळ शत्रुनाशासाठी आणि लक्ष्मी वृद्धीसाठी, सुख समृद्धीसाठी. प्रदोष काळामध्ये कितीही गरीब व्यक्ती असेल, खाण्यासाठी काहीही नसेल, त्याच्या जिंदगीमध्ये काहीही राहिले नसेल, कर्जामध्ये असेल, एक तांदळाचा दाणा तो प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळी भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करतो, त्याचे जीवन सुधारायला प्रारब्ध होते. उत्तम आरोग्य आणि उत्तम आयुष्यासाठी या दिवशी स्नान करून घराजवळील कोणत्याही शिवमंदिरात जावे आणि तेथे गेल्यावर शुद्ध पाण्यात दूध आणि गंगाजलाचे काही थेंब टाकून शिवलिंगाला अर्पण करावे. तसेच तुमच्या उत्तम आरोग्यासाठी आणि उत्तम आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. जर तुम्ही सरकारी नोकरीत काम करत असाल आणि तुमची प्रमोशन खूप दिवसापासून प्रॉब्लेममध्ये आहे तर नोकरीत लवकर प्रमोशन मिळण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी 125 संपूर्ण तांदूळ त्यातील काही तांदूळ शिवमंदिरात अर्पण करा आणि उर्वरित गरजूंना द्या. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन सुखी ठेवायचे असेल तर प्रदोषच्या दिवशी स्नान करून शिवमंदिरात जा आणि पाण्यात गाईच्या दुधाचे काही थेंब मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. यानंतर 21 वेळा शिवमंत्राचा जप करा. ओम नमः शिवाय हा जप पूर्ण झाल्यावर आपले वैवाहिक जीवन सुखी ठेवण्यासाठी हात जोडून प्रार्थना करा. जर तुम्हाला तुमच्या आवडीचा जोडीदार मिळवायचा असेल किंवा तुमचे आधीच लग्न झालेले असेल पण त्यात अजिबात प्रेम नसेल तर प्रेम प्रस्थापित करण्यासाठी प्रदोषच्या दिवशी पाण्यात थोडे कुंकू आणि काही फुले टाकून ती शिवलिंगावर अर्पण करावी. जर तुम्हाला सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीची भीती वाटत असेल तर ते टाळण्यासाठी प्रदोषच्या दिवशी वाळू, राख, गूळ आणि लोणी मिसळून शिवलिंग बनवा आणि सर्व विधींनी त्याची पूजा करा. नंतर वाळू आणि राखेने बनवलेले शिवलिंग स्वच्छ वाहणाऱ्या पाण्याच्या स्रोतात सोडून द्यावं.